पाना एकदम कोवळी आहेत. टोप आपलो नेहमीचा. बाबांनी लय मेहनत केल्याने मस्त स्मेल येतं एकदम. मूतखडो पडतलो.
एकदा खाऊन पडणार हा. मस्त झाले.
मंडळी आता बघतोय कशी झाली ती. नमस्कार मंडळी, Kokani Malvani Sugran या युट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा, गावावरून येताना कुरडूची भाजी आणलंय, कुरडूची पानं, पालेभाजी. तर आता बाय करता तर बघूया बायच्या आजची कुरडूची भाजी. चला, ही बघा आता पाना एकदम कोवळी आहेत, म्हणजे देठ देठ पण एकदम कोवळे आहेत.
धुवून घेते मी.
हे बघा तयारी केला ना, कांदो चिरून घेतला ना एक कांदो, आणि आता खोबरा टाकतला, काही लोक खोबरा टाकत नाही, आणि मिरची आणि मीठ टाकीत नंतर चवीसाठी. आता त्यांना धुवून घेतल्या ना, आता एका चिरणार मस्त बारीक बारीक. माका ही भाजी ना लाल माटच वाटतं बाय.
हम्म, लाल माठ सारखीच आहे.
तर लाल माठ कशी मी आवडीन खायचो. आता मला कोण म्हणाला कॅल्शियम जास्त पोटात होता नाही, म्हणजे मला झाला बराच आता काळ झाला, एक आता तुमका एक्झॅक्टली मी सांगू शकत नाही वर्ष किती झाली ती. तर तो मध्ये मध्ये त्रास माका होता, त्याच्यामध्ये लाल माठ वगैरे मी हल्ली बंद केलं आहे. मध्ये कधीतरी क्वचित खात आहे. ती सांगायचं म्हणजे लाल माठ सारखीच वाटता. देठ वगैरे बघा, तिची पानं लाल लाल असतात, ह्याचं फक्त देठ लाल. ते बघा आता चिरता बारीक बारीक, मस्त करा. पहिल्यांदा मी खाणार आहे कुरडूची भाजी. असे बरेच रानभाजी आहेत मंडळी. बाय आता हे बारको देठ आहे तो पण घेतलंच ना, देठ काय कोवळोच आहे ना.
हो, कोवळच आता.
हे बघा मस्त आता चिरून झाली आहे पूर्ण. चला आता बघूया फोडणी देता. टोप आपलं नेहमीचा. आता तेल टाकीत, त्याच्यानंतर फोडणी देत. आता टोप आता मस्त तापलो, तेल टाकल्यान. मंडळी या मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असाल, ह्यो पालो वेचताना बाबांनी लय मेहनत केल्याने. ॲक्च्युली बाबांनीच बघितल्याने रोडच्या बाजूक. आता टाकता कांदो. मुंबईत निघताना ॲक्च्युली आईकडे मी म्हटलंय की आई ह्यावेळी काय पालेभाजी जास्त खाऊ आणि दाखवूक पण आता काय वेळ नव्हतो आमका. पण चला आता शिजून देते का आता जरा. तो बाय ह्या खोबरा कशा ठेवलंस, वरून टाकतलं ना.
हो.
बघूया आता दोन मिनटं झाली आहेत, मस्त स्मेल येतं एकदम.
लाल माठ सारखी दिसते.
हो लाल माठच मगाशी म्हटलंय ना मी. वाफ येतात थोडी. आता काय आवडले की मग दरवेळेस खायची आता ह्याच्या पुढे.
आवड नाही.
टाकळो, भारगी, शेगल्याचो पालो, त्याच्यानंतर लाल माठ, चवळी, असे जो पालेभाज्या आहेत ना तो खावची मजा वेगळीच असता. आणि माका तर पालेभाज्या लयच आवडतात, हे मी तुमका अगोदर पण म्हटलं असेल. स्टोनच्या गडबडीमध्ये जरा कमी खाते आता. आता ही टेस्ट करणार, बघूया. मुतखडो पडतलो बाय, मुतखडो पडात ना,
हम्म, एकदा खाऊन पडणार आहे.
बघूया पुन्हा गेलं तर आणताय ना. बाजारात मिळता का तर विचारू होई.
नाही मिळत इकडे.
आपल्याकडे गावाला येतात ना उत्तन साईडने किंवा वसईवरून, त्यांका विचारू होई.
हम्म.
खोबरा टाकल्यान, खोबरा टाकून आता मीठ टाकता. आज पहिल्यांदा वाटी संपवल्यान बायनी बघा. आता थोडासा ठेवता,
मस्त झाले एकदम.
मस्त वाटतं ना.
हम्म.
आता चव माका लागा होई बस. भाकरी करता की चपाती?
भाकरी.
भाकरी कर. देवश्रीक पण दे जरा, खाऊन दे. पुन्हा आता खोबरा टाकल्यान म्हणून वाफ काढूसाठी ठेवल्यान. तर आता बघूया दोन पाच मिनिटात होतली भाजी. चला बघूया, आवाज दिल्यान झाली काय?
बघूया.
हा मस्त ग, खरोखर पुन्हा म्हणायचं लागता लाल माटच दिसता, फक्त ती जरा लालसर असता ना.
हम्म. झाली.
झाली आता मंडळी भाजी. तर आता मी आता भाकरीवर खाऊक घेतोय. भाकरी पहिलीच करून ठेवल्या ना, तर आता मी खाऊक घेतोय आणि तुमका सांगते कशी झाली ती. ही बघा घेऊन इला, मस्त एक नंबर आहे बघा. चला आता खातोय मी. मंडळी आता बघतोय कशी झाली ती. आधी चव घेऊया कशी आहे ती, म्हणजे माका पटली तर खाणार सगळी.
हम्म सेमच. वाटतं चवळीची भाजी पण अशीच वाट लागतं ना. हम्म. काय फरक नाही मंडळी. चला डन. आता रेग्युलर भाजी खाणार आहे मी. म्हणजे स्टोनसाठी उपयोगी आहे म्हणतात ना, तर आता मी ही भाजी खाऊक सुरुवात आत्तापासून. तर मंडळी कूर्डू ह्या भाजीचं नाव कूर्डू हा. ही मंडळी रानभाजी हा, ही शक्यतो पावसातच येतात. आणि बाबा पण म्हणाले बघूया म्हणून, तर रस्त्यात आमका सापडले. किंवा तुमका आता पालो आम्ही दाखवला, बऱ्याच लोकांका माहीत पण असात. आणि याच्या बाबतीत ऐकलं आहे मी मुतखडा स्पेशल हा म्हणून, म्हणून मी मुद्दा म्हणून बाबांका म्हटलंय जरा काढा थोडं माझ्यापुरता. तर आम्ही बाईक म्हटलंय एक दिवस जाऊ दे, व्यवस्थित पेपरमध्ये गुंडाळून आणलेलं आहे, तर चांगली रवलेली. तर आज बाईन केल्यान माझ्यासाठी, तर तुम्ही पण ट्राय करा आणि बघा. सोपी रेसिपी आहे एकदम. जशी तुम्ही लाल माठ वगैरे आपण करता त्या चवळीची पाल्याची भाजी तशीच हा, आणि चवीक पण सेमच हा, काय फरक म्हणजे असं वेगळं काय नाही हा, किंवा कडवट नाही हा, कडू वगैरे काय नाही हा. तर तुम्ही पण ट्राय करा आणि आमका सांगा कशी होता ती. तर चला आता ह्यो व्हिडिओ आता हयच संपवतोय. मिरची जरा मी बाजूक काढते नेहमीप्रमाणे. तर आता ह्यो व्हिडिओ हयच संपवतोय. ह्यो आमच्या बायचो कूर्डू भाजीचा रेसिपीचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसाल तर त्यांना सबस्क्राईब करा. जेव्हा कोकण आपलोच असा, पालेभाजी जिंदाबाद, कूर्डू कूर्डू भाजी जिंदाबाद. बाय बाय, काळजी घ्या.